टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. भक्तांची कैवारी, पंढरीची वारी. भजन, कीर्तन, नामस्मरण हे वारीसाठी फार महत्त्वाचे आहे. वारीत ते सतत घडत असते. या भजन, कीर्तन आणि नामस्मरणाच्या जयघोषातच वारी पुढे सरकत असते. या वारीमध्ये हरिनाम घेणे, हरिकथा निरूपण आणि हरिभजन याला फार महत्त्व आहे. त्यामुळं प्रत्येक वारकरी हा नित्यनेमाने हरिपाठ करीत असतो. अतिशय एकरूप होऊन हरिपाठाचे मनापासून वाचन करणारे भक्त तसे वास्तव जीवनात फारच कमी, पण रममाण होऊन जे करतात त्यांना काळाचे भय राहत नाही. हरिपाठ वाचत असताना त्यांच्या डोळ्यातून पाणी येत असते, इतके ते त्यात रमून जातात. अशा प्रकारे हरिपाठ करतात त्यांना जीवनाचा अर्थ समजतो. हरिपाठाचे महत्त्व हे शिवशंकराला होते. काही वर्षांपूर्वी झी मराठी वाहिनीवर प्रसारित केलेल्या जय मल्हार मालिकेतही हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि शंकर यांच्या परस्परांवरील भक्तीचे वर्णन केलेले आहे. अनेक जण शिव आणि विष्णू असा भेदभाव करतात. शैव वेगळे, वैष्णव वेगळे असे समजतात. ते खरे अज्ञानी आहेत. साक्षात शिवशंकरच हरिनाम जपत असतात. हरिपाठात, हरिनामात इतकी जबरदस्त ताकद आहे की आपल्याला निजधामापर्यंत सहज पोहोचता येते. त्यामुळे ज्ञानदेवांनी हरिनामाचा जप तरी करा असं सांगितलं आहे. हा भेदाभेद दूर करण्यासाठी ही वारी जेव्हा सातारा जिल्ह्यात प्रवेश करते त्यापूर्वी जेजुरीला खंडेरायाशी होणारी भेट हा एक अभूतपूर्व संदेश देणारा सोहळा असतो. म्हणूनच हरिपाठाबाबत ज्ञानदेव म्हणतात, नित्य सत्य मीत हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी, रामकृष्ण उच्चार अनंत राशी, तपे पापाचे कळप पळती पुढे, हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष, ज्ञानदेव पाठ नारायण नामे, पाविजे उत्तम निजस्थान.
म्हणजे हरिपाठात जीवन जगण्याचे सार सांगितले आहे. जो हरिपाठ एकरूप होऊन वाचतो त्याला जगण्याचे सार आपसुकच समजते, त्याला काळाचेही भय राहत नाही. अशा हरिपाठाचे वाचन, मनन, चिंतन आणि कीर्तन हे वारीमध्ये सातत्याने होत असते. त्यामुळे वारकऱ्याला ही वारी नुसतेच पांडुरंगाचे दर्शन घडवत नाही, तर त्याला मुक्तीचा मार्ग दाखवते, वैकुंठात नेऊन पोचवते. आज जगात एकही वस्तू अशी नाही की जिला काळाचे भय नाही. त्यामुळे हरिपाठ वाचल्यावर काळाचे भय राहत नाही, यावर ज्ञानदेवांचा ठाम विश्वास आहे. हरिपाठ करतात त्यांच्यातला अहम ब्रह्मास्मी भाव जागृत झालेला असतो, द्वैत संपलेले असते. भक्त आणि देव दुजा नाही भावे याची खात्री पटलेली असते. मी आणि देव वेगळा नाही ही धारणा ज्या वेळेला पक्की होते तेव्हा कळी काळाचे भय उरत नाही. जगात आलेल्या प्रत्येकाने जो आकार धारण केलेला आहे तो आकार कधी ना कधी सोडावाच लागतो. हेच तर खरे गीतेचे सार आहे. ते समजणे नाही तर श्वासाश्वासात, रंध्रारंध्रात बिंबवण्याची ताकद या वारीमध्ये आहे. इथे कळी काळाचे भय नाही किंवा कळी काळ त्यांच्याकडे पाहत नाही असे म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये जे निर्माण होते त्याचा नाश होतो, ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू होतो, हे भगवद्गीतेमधील विचार ठामपणे सांगताना नमूद केले आहे की उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणजे उपजणाऱ्याला नाश असली तरी हरिपाठ करणाऱ्यांना मात्र कळीकाळाचे भय राहत नाही. कारण धारण केलेला देह जरी कालपरत्वे नष्ट होत असला तरी आत्मा हा कधीही नष्ट होत नाही, तो अमर आहे. या विचारांवरची श्रद्धा पक्की झाली की त्याला काळाचे भय राहत नाही. तो काळ आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही हा विचार पक्का होतो. आत्मा देहाची आदलाबदल कशी करतो हे सांगताना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वस्त्रे लेईजे, तैसे जन्मांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. हरिपाठावरील श्रद्धाभाव दृढ झाल्यावर ही भूमिका पटते. म्हणूनच मग रामकृष्ण नामाचा उच्चार केला की अनंत राशी तप निर्माण होते. राशी म्हणजे संचय. रामकृष्ण नामाच्या उच्चाराने अनंत राशी तप निर्माण झाल्यावर काय होते? तर ज्ञानेश्वर महाराज सांगतात, पापाचे कळप पळती पुढे. नुसते पाप म्हणलेले नाही, तर त्याचे कळप म्हणजे समूह पळून जातो. महाराजांना विचारले, या भगवंताच्या नामाचे तुम्ही एवढे महत्त्व सांगता, परंतु यापूर्वी ते कुणी घेतले आहे का? तेव्हा महाराजांनी हरिनाम हे किती पुरातन आहे हे सांगताना चक्क शिवशंकराचाच दाखला दिला. जेवढी निष्ठा श्री शंकराची हरिनामावर आहे, क्वचितच ती दुसऱ्या कुणाची असेल. तितकीच श्रद्धा हरीचीही हरावर आहे. हा हरी हरातील भेद नष्ट करणारा भाव हरिपाठात आहे. याचा पाठ सातत्याने केल्याने, सतत केल्याने वारकरी हा भेदभाव विरहित असा स्वच्छ आणि निर्मळ असतो. श्रोते हो, आपल्या शब्दरूप वारीचा आनंद घेऊन एक नवी अनुभूती घेऊयात. तुमचं एक लाईक तुमची एक वारी होईल आणि तुमचं एक सबस्क्राईब आषाढी कार्तिकीचा आनंद तुम्हाला देईल. भेटूयात उद्याच्या भागात. ओम रामकृष्ण हरी, ओम रामकृष्ण हरी, ओम रामकृष्ण हरी.